सिद्धार्थ नगरमध्ये गटाराच्या अडथळ्यामुळे पावसाचे पाणी घरात शिरले, नागरिक हैराण. सिद्धार्थनगर झोपडपट्टीतील नागरिकांचे जनजीवन विस्कळीत. नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत. रात्र रात्र जागून पाणी उपसण्याच्या संकटात नागरिक त्रस्त. भिवापूर तालुका प्रतिनिधी. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील सिद्धार्थनगर झोपडपट्टीतील नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. राष्ट्रीय महामार्गालगत झालेल्या अपूर्ण व उंच गटार नाली बांधकामामुळे परिसरातील पावसाचे पाणी घरात शिरले असून नागरिकांना रात्र रात्र जागून पाणी उपसावे लागत आहे. सिद्धार्थनगर वॉर्ड क्रमांक 1 मधील नागरिकांनी या संदर्भात नगरपंचायतीला निवेदन दिले असून गटारेच्या चुकीच्या रचनेमुळे तसेच पाण्याच्या निचऱ्याचा मार्ग न राहिल्यामुळे संपूर्ण झोपडपट्टीत पाणी साचले आहे. यामुळे अनेक घरातील धान्य, कपडे, वीज साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. महामार्गालगत उभारण्यात आलेल्या गटारीच्या नालीचे बांधकाम अर्धवट व उंच असून त्यातून पावसाचे पाणी वाहून जाऊ शकत नाही. परिणामी ते साचून थेट घरात घुसते. जीव मुठीत धरून आम्ही रात्र काढतोय अशी भावना रहिवाशांनी व्यक्त केली.